नमस्कार, मी आहे जयश्री, तुमचं माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये स्वागत करते. तर मी तुमच्यासोबत आज छोटासा व्लॉग घेऊन आलेला आहे. म्हणजेच एक मी लेहंगा घेतला होता, ऑनलाईन शॉपिंग केली होती. नेटचा लेहंगा आहे आणि सिम्पल सोबर आहे. तर त्यावरती मला थोडंसं वर्क करायचं होतं. तर मी ते माझ्या जुन्या ड्रेसपासून मी एम्ब्रॉयडरी काढली होती आणि त्यावरती वर्क केलं होतं आणि ते वर्क मी माझ्या लेहंग्यावरती लावलं होतं आणि ब्लाऊजचा कपडासुद्धा आला होता त्याच्यावरती. तर त्या ब्लाऊजच्या कपड्यावरती सुद्धा मी ते लावलेलं आहे. तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला की आपण घरच्या घरी जुन्या ड्रेसपासून का होईना आपण खूप सुंदर असा लेहंगा तयार करू शकतो. आणि हो, तो लेहंगा सगळ्या जणांना इतका आवडला होता की मी 2-3 जणींना त्याची लिंक पाठवलेली होती. पण त्यावेळेस माझं एवढं मार्केटिंग नव्हतं, मग मला त्याचे पैसे वगैरे काही नाही मिळाले. पण मी असंच शेअर करून दिलं होतं. तर बरेच यूट्यूबर काय करतात, त्यांचं ॲफिलिएट मार्केटिंग असतं, तर ते तसं शेअर करत असतात, ॲफिलिएट लिंक शेअर करत असतात. पण माझं तसं अफिलिएट लिंक वगैरे नाही आहे, पण आता मला कळालं आहे, तर मी आता करण्याचा प्रयत्न करेल. तर मी घेतला होता तो मिंत्रावरून घेतला होता. खूप सुंदर असा लेहंगा आहे, सिम्पल सोबर. आणि तुम्हाला किंमत सांगते, किंमत होता 900 रुपये. फक्त 900 रुपयामध्ये मी तो लेहंगा मागवलेला होता. आणि त्यासोबतच म्हणजे फक्त सेमी स्टिच होता. तर सेमी स्टिचमध्ये फक्त त्याला एक साईडला लेहंग्याला एक शिलाई मारायची होती आणि ब्लाऊज शिवून घ्यायचं होतं आणि सोबतच ओढणी होती त्याच्यासोबत. इतका सुंदर लेहंगा होता की खूपच मस्त. आणि त्याला मी वर्क केल्यानंतर अजूनच तो रिच झालेला होता. तर तो कसा मी लेहंगा डेकोरेट केला म्हणजेच वर्क केला सिंपल सोप्या पद्धतीने, तर तेच तुम्हाला आज मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आपला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बाय. आत्ता जस्ट आले मी ज्ञानेशला स्कूलमधून घेऊन आणि आता मला थोडंसं माझी ब्लाऊज मी टाकलेला आहे लेहंग्यावरचं शिवायला. तर त्याचा कपडा मी म्हणजे कापून दिला नाही त्या ताईंनी. त्या म्हटल्या की असंच करा, मग जसं हवं तसं मी कापून घेईल. म्हटलं ठीक आहे. तर मग मला वर्क करायचं आहे त्या ब्लाऊजच्या बाहीवरती, तर ते काम करून घेते. आणि ज्ञानेशची सुद्धा तयारी करायची, म्हणजे त्याला मी जस्ट आणलेलं आहे. कपडे चेंज करते त्याचे आणि त्यानंतर थोडंफार खायला वगैरे देते. तर चला मग भेटते थोड्या वेळाने. तर हे बघा, हा आहे कपडा आणि या कपड्यावरती आपल्याला वर्क करायचं आहे आणि मला दाखवते की मी कसं वर्क करते. हॅलो, मी आहे जयश्री, तुमचं माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये स्वागत करते. जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलंच आहे की मी आज कोणतं काम करते आहे. तर बघा, हे ब्लाऊजचं जे कपडा आहे तर मी तो ज्या ब्लाऊज शिवतात त्या ताई त्यांच्याकडून मी घेऊन आले होते आणि त्यांना माप वगैरे विचारलं होतं की कुठे मी ते वर्क करू आणि कसं करू. तर मग तशा प्रकारे मी आधी माप घेतलं होतं. आणि बघा, मी हा जो 7000चा जो क्रीम आहे तो लावते आहे, याच्याने एकदम पटकन चिपकतं. तर बघा, अशा प्रकारे मी हे जे वर्क केलेलं आहे, वर्क म्हणजे म्हणण्यापेक्षा हे एम्ब्रॉयडरी केलेलं एक फ्लावरचं एक गुच्छासारखं दिसत आहे, जसं झाड आहे ना तशा प्रकारे हे दिसत आहे. तर मी हे पूर्ण या कपड्याला लावून घेतलं खालच्या साईडने आणि बघा ते खाली ना उमटत होतं. तर मी खाली प्लॅस्टिकचं पिशवी घेतली आणि मग दुसरं चिपकवायला घेतलं, म्हणजे जेणेकरून खाली खराब नाही होणार आणि कपडाही फाटणार नाही आणि निघणार नाही. कसं आहे की प्लॅस्टिक जरी खराब झालं तरी चालेल, पण आपला कपडा खराब नाही झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता की असं निघतं आहे. तर प्रत्येक वेळेस आपण जेव्हा नेटवरती काम करतो ना तेव्हा त्याची जे चिकट असतं ते खाली चिपकतंच, कारण नेट ही नेटच असते, तिला जाडीच असते. तर बघा हे जे बॉल चेन आहे तर मी बॉल चेन दोन्ही साईडने लावून घेते आहे. बॉल चेन लावायला फार अवघड आहे. जेवढं तुम्ही बारीक पद्धतीने काम करणार ना तेवढं तुमचं वर्क एकदम उठून दिसणार, एकदम छान दिसणार. तर बघा मी पूर्ण अशा फ्लावरला आणि पूर्ण ते झाड जे आहे त्याला पूर्ण असं लावून घेते आहे आणि मध्यभागीला आपल्याला स्टोनसुद्धा लावायचे. तर स्टोन मी खूप छान पद्धतीचे आणलेले आहेत, तसं तुम्हाला बघायला मिळेलच. आणि व्हिडिओमध्ये मी कोणत्या याच्यामध्ये कलरमध्ये स्टोन वापरले ते पण सांगणार आहे. तर मी याच्यामध्ये गोल्डन आणि दोन कलरचे मी वापरले होते, तर तशा प्रकारे मी दाखवतेच आहे. तर कसं आहे, कलर कॉम्बिनेशन जर तुम्हाला हवं असलं तर तुम्ही तसं घेऊ शकता किंवा सिम्पल जरी घेतलं तरी चालेल. तर बघा हे जे लीव्ज आहेत म्हणजे जे पानं आहेत त्याच्यावरती मी एक एक स्टोन ठेवते आहे गोल्डन कलरचा आणि तो स्टोनसुद्धा त्या लीव्जसारखाच आकाराचा होता. तर एकावरती ठेवत होते आणि एक सोडत होते, असं म्हणजे सुटसुटीत दिसत होतं आणि त्याच्यामुळे एकदम उठून दिसत होतं. आणि जेव्हा मी हा घागरा जेव्हा वेअर केला ना तर सगळ्यांना माझा हाच पॅच लावलेला घागरा खूप आवडला होता, कारण खूप उठून दिसत होता आणि काहीतरी वेगळं दिसत होतं. तर नक्कीच तुम्ही असं ट्राय करू शकता. तर तुम्ही नक्कीच म्हणणार की ही एम्ब्रॉयडरी कुठून आणली, तर ही एम्ब्रॉयडरी आहे ना तर माझ्या जुन्या ड्रेसची एम्ब्रॉयडरी आहे. तर बघा बघू शकता तुम्ही की आपण घरच्या घरी जुन्या ड्रेसपासून काढलेला हा पॅच आहे एम्ब्रॉयडरीचा आणि त्यावरती असं सुंदर वर्क मी केलेला आहे. तर हा बाहेर पॅच 200 रुपयापासून मिळतो आपल्याला. तर आपण घरच्या घरी इतका सुंदर पॅच बनवून आपले ड्रेसेस अगदी सुंदर बनवू शकतो. तर कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि बघा असं सुंदर सुंदर वेगवेगळ्या पद्धतीचे आपले एम्ब्रॉयडरीचे ड्रेस असतात, छोटे छोटे का होईना त्यावरती वर्क असतात, ते काढून ठेवायची. एक ॲक्टिव्हिटी सांगितली आहे, म्हणजे की त्यांना क्रिसमस आहे ना, तर मग क्रिसमसची एक ॲक्टिव्हिटी सांगितली आहे, तर ते करायची आहे मला. ज्ञानेशला तर नाही करता येणार, पण मग भूमीला करता येते, तर ती भूमी करते आहे तिचं. बघते आता किती तिने केली तर, आणि मग थोडंफार गायडन्स करावंच लागतं. बघा अशी काय बनवते, स्नोमॅन बनवते का?
नाही येत.
तो पॅक झाला असेल, त्याला सुईने हे करावं लागेल. सुईने बंद आहे का ते?
असं करत काढावं.
थांब खोलते. आणि ज्ञानेशने ब्लॉक्स आणून ठेवले, थोडंफार क्ले सुद्धा पडले. हे काय बनवत होता रे तू ज्ञानेश? काय बनवत होता? क्ले मिक्स नको करू बरं का ज्ञानेश.
तो चपला ना.
क्ले मिक्स नाही करायचे बाळा, असू दे, जाऊ दे. नाही थोडंसं गेलं ना तर जाऊ दे, पण मग सगळे मिक्स नाही करायचे. हां. तर आता चहा घ्यायची इच्छा होते आहे आणि गवती चहा तोडून घेते आधी. मस्त गवती आहे बघा, टेन टेन. मस्त आता चहा बनवूया. चला या चहा घ्यायला. माझा खूप आवडतीचा अत्यंत प्रिय असा चहा आहे आणि तो दुपारी पिल्याशिवाय मला होतच नाही, कारण मुलांना घेऊन आले, सगळे कामं वगैरे आटपली होती. त्यानंतर गवती चहाचा स्पेशल चहा आणि गॅलरीमध्ये इतकी छान होते ना गवती चहा, तर फ्रेश गवती चहाचा चहा तर एकदमच मस्त लागतो. नक्की तुमच्या इथं लावून बघा आणि बघा कसं मस्त चहा बनतो. आणि बघा आता 2च कप मी ठेवलेली आहे, जर मुलांना हवं तर मग चहा दूध वगैरे देईन त्यांना. आणि त्यानंतर मग असा मस्त फक्कड चहा बनवलेला आहे. आणि हो, तुम्हाला गाईज म्हणजे जे पण माझे कोणी व्हिडिओ बघत असतील त्यांना जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि याआधी बघा मी तुरीच्या दाण्यांचा घेंगा करणार आहे संध्याकाळी, तर त्याचा व्हिडिओ बनतो की नाही काय माहिती, पण जर माझ्याने बनलाच तर मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा करेन. तर चला बघा, मुलांना ॲक्टिव्हिटीजसुद्धा करून दाखवायची आहे. तर ज्ञानेशला गुल्फीच्या कळ्यांची ॲक्टिव्हिटी सांगितली आहे, भूमीला स्नोमॅन बनवायला सांगितलं आहे. तर ती तर बनवू शकते, पण मग ज्ञानेशला मला थोडीफार हेल्प करावी लागेल आणि भूमीलासुद्धा करावी लागते. तर बघा आता मस्त असा गरम गरम चहा तयार होतो आहे आणि थंडीमध्ये चहा म्हणजे एक नंबर. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि ही जेवणाची मी तयारी करून ठेवते. तुम्हाला मी आधीच सांगितलं की मी ज्याला सोलेसुद्धा म्हणतात, जे तुरीचे दाणे असतात ते, तर त्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मग ते दाणे मी काढून ठेवले. आणि तुम्हाला काय सांगू, माझा गॅसचा असा प्रॉब्लेम झाला आहे, थोडा जरी कमी केला की तो बंदच होऊन जातो आणि मग त्याला काय करावं मला काही सुचत नाही. जर कुणाला काही उपाय माहिती असतील तर मला नक्कीच सांगा. आणि ही जी सांडशी आहे माझ्या पप्पांनी मला दिली आहे, ती मला खूप अतिप्रिय आहे. त्या सांडशीशिवाय माझं कामच होत नाही. माझ्याकडे स्टीलची मोठी सांडशी आहे, पण ती मला काही आवडतच नाही. आणि ही जी छोटी सांडशी आहे तिचा मोठा किस्सा आहे.
त्यासाठी माझे बाबा थोडंसं लोखंडाचं तुकडं घेऊन गेले होते, तेही माझ्या सासरी म्हणजे चिखलीला त्या गावाला, जिथे की जे लोखंडाचे काम करतात तर त्या लोकांकडे गेले होते. आणि मग तिथं जाऊन ही छोटीशी सांडशी माझ्याकरिता बनवून आणली होती. तर मी सांगितलं होतं म्हणून माझ्या पप्पांनी एवढं सगळं राडा घातला होता आणि माझ्यासाठी सांडशी घेऊन आले होते. तर मला ती खूप आवडते, तर मी वापरते सुद्धा तिला. तिच्याशिवाय माझं तर काम होत नाही, तुम्हाला मी आधीच सांगितलं. आणि चला, असं गरमागरम चहा झाला आहे. चला तर भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.